शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाड करतो आला खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की फक्त पाच गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमवू शकतात वीस लाखांचा निव्वळ नफा. सध्याचे हे लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की अवघ्या पाच गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात वीस लाखांचा निव्वळ नफा. पण आता महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की खरंच पाच गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी खरंच कमावू शकतो का वीस लाखांचा निव्वळ नफा? आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की पाच गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून जर आपल्याला दरवर्षी वीस लाखांचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर याच्यासाठी नियोजन कशा पद्धतीनं करायला पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा की याच्यासाठी पक्ष्यांची निवड, feed management, vaccine management, shed management हे सगळं कसं असायला पाहिजे. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अचूक माहिती जाणून घ्यायची असेल आणि महत्त्वाची गोष्ट जर आपल्या पाच गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून जर दरवर्षी कमवायचा असेल वीस लाखांचा निव्वळ नफा, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर मला वाटतं एकदा व्हिडिओ लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट की इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर एकदा व्हिडिओला इथं शेअर करा. महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की व्हिडिओला शेअर करण्यासाठी आपण सर्वजण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करू शकतात आणि आपण करायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट आणखीन सांगू इच्छितो की आत्तापर्यंत आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आपल्या सर्वांना आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की फक्त पाच गुंठे जागेत आपण गावरान कुक्कुटपालन करून दरवर्षी कमावू शकतात वीस लाखांचा निव्वळ नफा.
पण आपल्याला गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर काही बारीक सारीक गोष्टीचं नियोजन समजून घेणं गरजेचं आहे. आणि आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे की खरंच पाच गुंठे जागा आपल्याकडे असेल आणि कमवायचा असेल वीस लाखांचा दरवर्षी निव्वळ नफा, तर आजचा व्हिडिओ बघा, तुमचं या ठिकाणी जीवन पालटून जाऊ शकते, नशीब बदलू शकते जर व्हिडिओ शेवटपर्यंत आपण सर्वांनी पाहितला तर. आता या ठिकाणी मी व्हिडिओची सविस्तर सुरुवात करून तुम्हाला आता माहिती देईल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण आपल्यासमोर अनंत अडचणी येतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला योग्य मार्गदर्शन करणारा व्यक्ती मिळत नाही आणि याच्यामुळं आपला आत्मविश्वास खचतो. आणि हाच मुद्दा आम्ही गृहीत धरून या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट केली आहे की उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक समस्येचं समाधान, सोल्युशन करण्यासाठी आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केले. आणि ही जी ऑनलाईन ट्रेनिंग आहे तर याच्यामध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, ज्याच्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आजच्या कंडिशनला लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला आपण देखील सामील होऊ शकता. आता Risingstar परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील कसं व्हायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं हे तर तुम्हाला सांगेल, पण त्याच्या अगोदर Risingstar parbhani अंतर्गत आपल्याला दिली जाणारी ऑनलाईन ट्रेनिंग कशी असते, कशी आम्ही मदत करतो आपली, ते सर्वप्रथम समजून घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की आम्ही दर रविवारी संध्याकाळी वाज सात वाजता आपली ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, ज्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा दोन लेक्चर दिली जातात, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असते आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर. या पद्धतीने तुमच्या मनातला प्रत्येक प्रश्न या ठिकाणी उत्तर रूपानं सॉल्व्ह केला जातो. आता महत्त्वाचा मुद्दा हा पण आहे की इतर दिवशी अडचणी आल्या तर आम्ही काय करावं, तर अशा परिस्थितीमध्ये आपण उपाययोजना केली आहे की दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांचा जो क्रमांक आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट त्याच्यावरती कॉल करून प्रश्नांची उत्तर मिळवू शकतात. म्हणजे आम्ही तुमच्यासोबत कायमस्वरूपी जोडलेलो आहोत. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं हे सांगण्यापूर्वी आमची मुख्य पाच उद्दिष्टे ऐका, त्यानंतर रजिस्ट्रेशन करा. नंबर एक, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणं ही आमची जबाबदारी. नंबर दोन, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांचं लसीकरण वेळेवरती व्हावं आणि त्यांच्यावर कसल्याही प्रकारची रोगराई येऊ नये याच्याबद्दल काळजी घेणं, आणि जरी रोगराई आली किंवा कोणता रोग झाला तर तात्काळ त्या असणाऱ्या आजाराला ओळखून इलाज कधी आणि कसा करायचा याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन, की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर हा शंभर टक्के राहील इथं कमी. तिसरा महत्त्वाचा उद्दिष्टाचा भाग बघितला तर या ठिकाणी पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारी जी काही पिल्ले आहेत त्यांची या ठिकाणी वाढ होईपर्यंत ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कशा पद्धतीनं करायचे आहे ते सखोल मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं जाते. हे एक आमचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे एका दिवसाचं पिल्लू आहे त्याला मोठं करेपर्यंत सखोल मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी प्रदान करणार. त्यानंतर चौथा जर टॉपिक बघितला तर आपल्या गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं या ठिकाणी कडक उन्हापासून म्हणा, कडाक्याच्या थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून व त्याचबरोबर शत्रुपक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून आपल्या गावरान कोंबड्यासाठी आणि पिल्लांसाठी आदर्श व मजबूत शेड असायला हवा. आणि हा जो आदर्श आणि मजबूत शेड आहे तो कसा तयार करावा, किती जागेत तयार करावा, किती भांडवलात तयार करावा, कमीत कमी जागेत व कमीत कमी भांडवल कसा तयार करावा याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो. याच्यामुळं आपल्या वेळेची, पैशाची आणि जागेची बचत शंभर टक्के होणार. आता याच्यानंतर जो शेवटचा पाचवा टॉपिक आहे मित्रांनो, उद्दिष्टाच्या रूपाने की बाबा आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन या ठिकाणी आम्ही करत असतो की ज्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. या पद्धतीनं मित्रांनो आपण उत्पादनापासून स विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममार्फत लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. तर मग आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर सामील व्हायचं असेल तर कसं व्हायचं याच्यासाठी खूप सोपी प्रोसेस आहे. आपल्या लखन सरांना कॉल करायचा आहे, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं आपण लखन सरांना कॉल केला फोन उचलतील, मग त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्याच्यानंतर लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानंतर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. जर खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण याच्यामध्ये फार छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, त्याला समजून घेणं गरजेचं आहे. आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया की फक्त पाच गुंठे जागा आपल्याकडे आहे आणि या जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कशा पद्धतीने कमावू शकतो वीस लाखांचा निव्वळ नफा तुम्हाला समजावून सांगतो. आता महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपल्याला या ठिकाणी जे आहे तर पहिल्यांदा पाच गुंठे म्हणजे पाच हजार स्क्वेअर फीट जागेची निवड करायची. आता ही आपण निवड केली असं गृहीत धरलं तर पहिल्यांदा काय करायचं आहे की चहू बाजूंनी पहिले तार कंपाऊंड करून घ्यायचे. तार कंपाऊंड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की वीस बाय पन्नासची एक गुंठ्याची जागा ही एका कोपऱ्यात पकडायची आहे. उरलेल्या चार गुंठ्या जागेमध्ये शेवगा लागवड करून घ्यायची आहे. याच्यामध्ये ओडिसी थ्री जातीच्या शेवग्याची लागवड करायची आहे. त्याचं आठ फूट लांबी पाच फूट रुंदी असं ते अंतर घ्यायचे, म्हणजे चार गुंठ्यात एकूण शंभर जे आहे ती शेवग्याची रोपं बसतील. यानुसार आपण जर बघितलं तर हा जो शेवगा आहे याच्यामुळे आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी होईल, कोंबड्यांना सावली उपलब्ध होईल, कोंबड्यांचा व्यायाम होईल आणि कोंबड्याला औषधी गुणधर्मयुक्त असणारा शेवग्याचा पाला, पाने आणि फुलं मिळतील. त्यामुळे कोंबड्यांवरील आजारसुद्धा बहुधा खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल. त्याशिवाय शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या शेंगा एकत्रित करून आपण त्यांची विक्री करून आपल्या या कुक्कुटपालनासाठी उपयुक्त असणारा खर्चसुद्धा या ठिकाणी जो आहे तो इथून कमावू शकतो. आता त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल की आता हा जो शेड आहे जो की जिथं कोंबड्या रात्री राहणार तो कशा पद्धतीनं तयार करायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की वीस बाय पन्नासची जागा घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्या ठिकाणी पहिल्यांदा समसमान त्या ठिकाणी खडक टाकून मुरुम टाकून जी आहे ती जागा व्यवस्थित करून घ्यायची आहे. जागा समतल झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे खड्डे खोदायचे आहेत, त्याच्यामध्ये अँगल्स रोवायचे आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचा माल टाकून चहूबाजूंनी पाच ते सात विटांचे थर घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला थोडासा मुरुम आणखीन भरून त्याला दाबून त्याच्यावरती तीन इंचाचं बेड किंवा कॉन्क्रीट करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चहूबाजूंनी काय करायचे मित्रांनो, जाळी ओढायची आहे. ही जाळी ओढल्यानंतर आपल्या झिरो साईजची जाळी असेल आणि वरच्या साईडने टीनची नवीन पत्रे टाकून द्यायचे, म्हणजे छिद्रावाटे वगैरे पाणी खाली येणार नाही. आणि समोरच्या साईडनं तीन बाय सातचा दरवाजा सोडायचा आहे. बाहेरच्या साईडनं आपल्याला एक इंचाचा गोल पाईप सोडायचा, त्यात ताडपत्री त्या ठिकाणी जी आहे ती युजाईट करायची, जसा आपला पडदा असतो त्या पद्धतीनं. मग ताडपत्री पाऊस आला तर या ठिकाणी खाली पाऊस गेला तर वर उन्हाळ्यामध्ये दिवस रात्रवर आणि हिवाळ्यामध्ये दिवसावर आणि रात्री खाली या पद्धतीनं ताडपत्रीचा वापर करू शकतो, ज्यामुळे शेडमध्ये आपल्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारची अडचण इथं भासणार नाही. आता याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा समजावून सांगतो की या शेडमध्ये किती कोंबड्या बसतील. तसं बघायला गेलं तर कमी बसतील, परंतु आपण हवेतील जागेचा उपयोग करू. बघा, पाऊण फूट जागा पा या ठिकाणी जी जाळी आहे झिरो साईज, त्याला पाऊण फूट जागा सोडायची, म्हणजे आपल्या भाषेत साडेबावीस सेंटीमीटर किंवा नऊ इंच. तर ही जागा सोडल्यानंतर काय करायचं, दोन फूटच्या हाईटवर तुम्हाला ते पाईप घ्यायचा आहे, चार फूट, सहा फूट आणि आठ फूट अशा दोन दोन फुटाच्या डिस्टन्सवर हाईट घ्यायचं आहे. या ठिकाणी पाईप आडवा टाकून द्यायचा आहे. आता हे पाईप जे असतील ते या पद्धतीने चौकोनी असायला पाहिजे, पाईप जे ते एका इंचाचे असायला पाहिजे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की वीस फुटाचा जो आडवा पाईप आहे त्याच्यावरती किती कोंबड्या बसतात, तर वीस फुटाच्या आडव्या पाईपवरती तीस कोंबड्या बसतात. एका साईडला चार पाईप आहेत, तीस गुणिले चार म्हणजे एकशे वीस. ह्या बाजूला एकशे वीस तर समोरच्या बाजूला एकशे वीस, दोनशे चाळीस लिहून घ्या. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की समोरची बाजू पन्नास फूट या ठिकाणी लांबीची आहे.
पन्नास फूट लांबीची जागा आहे म्हणल्यावर तिथं पंच्याहत्तर कोंबड्या बसतील आणि पंच्याहत्तर गुणिले चार म्हणजे तीनशे, समोरच्या बाजूला तीनशे म्हणजे तिकडं तीनशे, इकडं तीनशे, इथं एकशे वीस, इथं एकशे वीस, म्हणजे टोटल कॅल्क्युलेशन जर बघितलं आपण तर आठशे चाळीस बसणार. आणि त्याच्यानंतर आपल्या डोक्याच्या वरी जे आठ फूट जागा आहे तर याच्यावरती दोन दोन फुटाच्या रुंदीवरती आपल्याला काय करायचं तर त्या ठिकाणी वीस फुटाचे आडवे पाईप टाकायचे, तर असे तेवीस पाईप बसतील. तेवीस गुणिले एका पाईपवर तीस कोंबड्या, तेवीस गुणिले तीस बरोबर सहाशे नव्वद कोंबड्या, साईडच्या पाईपवरच्या आठशे चाळीस कोंबड्या, एकूण कॅल्क्युलेशन होणार पंधराशे तीस कोंबड्या. समोरच्या साईडला दोन, चार आणि सहा फूटच्या हाईटवर तीन बाय सातचा दरवाजा, तिथे तीन तीन फुटाचा पाईप बसणार नाही, म्हणजे एकंदरीत इथं पंचवीस तीस कोंबड्या कमी बसतील असं गृहीत धरून साईडच्या आणि डोक्यावरच्या पाईपवरती पंधराशे कोंबड्या आरामशीर बसतील. आता याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या पंधराशे कोंबड्या आणि खाली हजार कोंबड्या जी ओपन जागा आहे एकूण पंचवीसशे, पण आपल्याला एवढं नाही बसवायच्या, दोन हजार कोंबड्यासोबत तीनशे कोंबडे बस, आपलं काम संपलं. आता काही जण म्हणतील की सर ह्या पाईपचं जर आपण केलं तर एका खाली एक असल्यामुळे कोंबड्यांची विष्ठा दुसऱ्या कोंबड्यांवर पडेल, काय नाही, तिथं खाली आडवा पत्रा जर मारून टाकला तर ही समस्यासुद्धा सॉर्ट आउट होते. आता हे कसं आहे व्हिडिओ सांगणं कठीण आहे, तुम्ही या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करून याचं उत्तर मिळवू शकता. आता बघा महत्त्वाचा मुद्दा की दोन हजार कोंबड्या आहेत, या दोन हजार कोंबड्यासोबत तीनशे कोंबडे ठेवले म्हणजे बसायची जागा ओके झाली. दिवसभर ह्या कोंबड्या ज्या आहेत त्या ओपन स्पेसमध्ये बाहेर फिरतील, खुडूक कोंबड्या बसून राहतील, म्हणजे जागा जागा सफिशियंट तुम्हाला या ठिकाणी यूज आउट होऊन जाईल. दोन हजार गावरान कोंबड्यांचा विचार केला तर दिवसाला जवळपास नऊशे अंडे कमीत कमी मिळतील, आठशे ते हजारचा रेशो राहील. या नऊशे अंड्यांना मिळणारा दर हा कमीत कमी दहा रुपये पकडून चालला तर या ठिकाणी नऊशे गुणिले दहा म्हणजे नऊ हजार रुपये, नऊ हजार रुपयाची मिळकत तुम्हाला रोज होईल. त्याच्यामधून जर आपण खाद्य खर्च तेवीसशे दोनशे रुपये लसीकरण दिवसाचे काढले तर पंचवीस रुपये खर्च होईल. इतर खर्च पाचशे रुपये पकडला तर तीन हजार होईल. नऊ हजारातून तीन हजार गेले तर सहा हजार रुपये शिल्लक राहतील. सहा हजार रुपयांचा विचार केला तर महिन्याकाठी एक लाख ऐंशी हजार, वर्षाकाठी एकवीस लाख साठ हजार, त्यातून एक लाख साठ हजार सोडले तरी तर वीस लाखाचा निव्वळ नफा होईल. शेवग्याच्या एका झाडातून होणारं उत्पादन पाचशे रुपये तर शंभर झाडातून होणारं उत्पादन हे दरवर्षी त्या ठिकाणी पाचशे गुणिले शंभर म्हणजे पन्नास हजार होईल. ही तुमची अतिरिक्त कमाई आहे. तर या पद्धतीनं तुम्ही आरामशीरपणे पाच गुंठ्याच्या जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दरवर्षी कमावू शकतात वीस लाखांचा निव्वळ नफा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा समजावून सांगतो की जर आपल्याकडे अंड्यांना दर मिळत नसेल किंवा अंडी एवढी विकल्या जात नसतील तर आपण हॅचरी मशीनचा वापर करून हीच अंडे हॅचरी मशीनमध्ये टाकून एक दिवसाचं पिल्लू पन्नास रुपयाला, पंधरा दिवसाचं पिल्लू ऐंशी ते नव्वद रुपयाला आणि एक महिन्याचं पिल्लू एकशे वीस ते एकशे तीस रुपयाला आरामशीर विक्री करू शकता. आणि मोठं होईपर्यंत सांभाळलं तर ते चिकन विक्रीसाठी कोंबडी आणि कोंबडा हा महाग जातो. म्हणजे गोष्ट काय की कुक्कुटपालनामध्ये प्रत्येक स्तरावरती आपल्याला विक्रीसाठी या ठिकाणी मार्केट उपलब्ध आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर खरंच आपल्याकडे पाच गुंठे जागा असेल, इच्छा असेल गावरान कुक्कुटपालन करण्याची आणि कमवण्याची लाखो नफा, तर मित्रांनो आजच आपण पाच गुंठे जागेचा फार्म तयार करून कुक्कुटपालनाचा व्यवसायात हात आजमावा आणि टप्प्याटप्प्याने समोर जा. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कोणी वंचित करू शकणार नाही.
मित्रांनो, परंतु एवढा मोठा जो आहे प्रोजेक्ट करायचा म्हटलं तर अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे अचूक मार्गदर्शन आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला पुरवतो. एक हक्काचं मार्गदर्शन व हक्काचा व्यक्ती आपल्यासोबत जोडल्या जाण्यासाठी आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता, जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते. तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढी माहिती पाठवली की आपल्याला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कापुरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट एक सांगतो की आपण खूप आरामशीर पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. तर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचे, लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील होऊ शकता. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. हे व्हॉट्सअप ग्रुप मार्केटिंगचे आहेत. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, आपण काय करू शकतात, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतले. तर हा संपूर्ण व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की अवघ्या पाच गुंठे जागेत गावरान कोंबड्याचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकता वीस लाखांचा निव्वळ नफा. याबद्दल तुमच्या काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणार व्हिडिओच्या माध्यमातून मी उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल तर लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून लिंक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यावर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते YouTube channel Risingstar parbhani मित्र. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.